हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. आत्ताच आपण सोलापूर ते रेणिगुंटा हा प्रवास केलेला आहे आणि आपण रेणिगुंटावरून बालाजी मंदिराकडे निघालेलो आहोत आणि काही लोक पायीसुद्धा जातात. या ठिकाणी आम्ही बसने जात आहोत आणि 150 रुपीज पर पर्सन असं या AC बसचं तिकीट आहे आणि 35 किलोमीटर एवढं हे अंतर आहे. आणि हे जे बालाजी मंदिर आहे ते डोंगरावरती आहे. पुढे घाटाचा म्हणजे घाट लागणार आहे. खूप सुंदर ही वाट आहे जाण्यासाठी, हा रस्ता. हे राधा श्यामसुंदरचं मंदिर आहे आणि इथूनच पुढे एक कमान लागते आणि तिथून बालाजी मंदिरासाठी आपण प्रस्थान करत आहोत. मंदिराकडे जात असताना काही अंतरावर बस थांबवली जाते आणि त्या ठिकाणी सगळ्यांच्या बॅगांची तपासणी वगैरे होते आणि आपली पण तपासणी होते. तर त्यानंतर परत आपण बसमध्ये बसायचं आहे आणि आपण वरती निघालेलो आहोत. तर पाहू शकता या ठिकाणी घाटाघाटाचा वळणावळणाचा सुंदर असा रस्ता आहे. जंगल वगैरे खूप सारी दाट झाडी आहे आणि निसर्ग फार सुंदर आहे. जेवढं मला शक्य होईल तेवढं मी या ठिकाणी कॅप्चर केलेलं आहे. आणि येस, साधारणपणे 1 ते 1.5 तासामध्ये आपण या ठिकाणी पोहोचतो रेणिगुंटापासून मंदिरापर्यंत. तर बघा, सर्वात आधी तर आपल्याला रूम बुकिंग करायची आहे. ही रूम बुकिंग ऑनलाईनसुद्धा होते. आमची झालेली नव्हती दर्शन बुकिंगच्या वेळेला, काहीतरी टेक्निकल कारणामुळे. तर तुम्ही जेव्हा कराल तेव्हा ऑनलाईनच जास्त प्रयत्न करा. नसेल तरीही काहीच हरकत नाही. आमचं रूम बुकिंग एक साधारणपणे 1 तासात झालं आणि रूम हातात मिळायलासुद्धा 3-4 तास लागतात. म्हणजे त्याला एक प्रोसिजर आहे. ज्यावेळी रूम बुकिंग आपण करतो त्यावेळी ते टोकन देतात, आपल्या मोबाईलवरती मेसेज येतो आणि त्यानंतर आपल्याला चावी मिळते आणि then आपण जाऊ शकतो. तर या सर्व प्रोसिजरला साधारणपणे 3 ते 4 तास लागतात. म्हणजे आम्ही 11 वाजता रूम बुकिंग जर केली तर आम्हाला ती 3 वाजेपर्यंत आम्हाला रूम ॲक्च्युअल मिळाली. तर बघा, बाकीचे रूम बुक करण्यासाठी रांगेत थांबलेले होते, तोपर्यंत आम्ही एका साईडला जाऊन बसलेलो होतो. राघव खूप छान एन्जॉय करत होता, खेळत होता मस्त. आणि मी त्याच्या जावळ आता थोड्याच वेळात काढायचं होतं, सो मी त्याचे व्हिडिओ बनवत होते. आणि तर साधारणपणे एक अर्ध्या तासात आम्हाला रूमचं टोकन मिळालं आणि त्यानंतर आम्ही आता काय करायचं, आणि या ठिकाणी फ्रीचा प्रसादसुद्धा असतो, तर आम्ही तो प्रसाद खाल्ला. खूप छान दाल खिचडी होती, इतकी सुंदर त्याची टेस्ट होती. तर पोटभर आम्ही हा प्रसाद खाल्ला.
तर बघा, या ज्या बस आहेत त्या यात्रेकरूंसाठी फ्री आहेत आणि खूप छान गव्हर्मेंटनं सुविधा केलेली आहे या ठिकाणी. आणि आता राघवचं जावळ काढायला आम्ही इथे मुंडन करण्यासाठी एक हॉल्स दिलेले आहेत, जवळपास 3 ते 4 हॉल आहेत. तर इकडे हॉलमध्ये आम्ही आलेलो आहोत. तर राघवचं आता जावळ काढणं सुरू आहे त्याच्या मामाच्या मांडीवर बसून. खरं तर तिरुपतीला येण्याचं मुख्य कारण हेच होतं की राघवचं जावळ या ठिकाणी काढायचं होतं. तो त्याच्या दोन्ही मामांना सुद्धा मिस करत असेल, उदय मामा आणि नयन मामा. तर आता इकडे हे मयूर मामाच्या मांडीवर बसण्याचा योग आलेला आहे आणि अगदी आपल्या परंपरेप्रमाणे टोपी वगैरे घालून आता एक बट मामा कापणार आहेत आणि बाकीचं मुंडन ते करतील. अशा प्रकारे राघवचं मुंडन झालेलं आहे या ठिकाणी. राघवचं जावळ काढेपर्यंत दुसऱ्या हॉलमध्ये माधव, माधवचा मामा यांनी सुद्धा त्यांचं मुंडन करून घेतलेलं आहे. तर जावळ वगैरे काढून त्यानंतर आंघोळी वगैरे झाल्यानंतर आम्हाला मेसेज आला आणि चावी हातात मिळाली आणि आता आम्ही रूमकडे निघालेलो आहोत. तर हा रूमचा जो परिसर आहे कॉलनी टाईपच त्यांनी बनवलेला आहे. हे सगळं सर्व यात्रेकरूंसाठी 2-2 मजलीचे असे क्वार्टर्स वगैरे आहेत. हजारो या ठिकाणी रूम्स आहेत आणि याचा जो रेंट आहे तो फक्त 50 रुपीज फॉर वन डे एवढा, म्हणजे शासनाने खूप सुंदर सुविधा केलेली आहे आणि खूप कमी खर्चामध्ये आपल्याला राहण्याची उत्तम सोय या ठिकाणी होते. तर ह्या रूम्स ऑनलाईन देखील मिळतात आणि इथे राहून रांगेत उभं राहून देखील आपल्याला रूम मिळू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही. तर बघा, रूम नंबर 650 हा आमचा होता आणि आता रूमवरती सर्व सामान ठेवून, सर्व बॅग्स ठेवून आम्ही परत दर्शनासाठी निघालेलो आहोत, कारण दर्शनाचा टाईम आम्हाला 3 ते 6 एवढा दिलेला आहे. तर त्या टाईम स्लॉटमध्येच आपण जायचं आहे. तर आम्ही आता निघालेलो आहोत बसने परत. जसं की तुम्हाला सांगितलं की आपल्यासाठी यात्रेकरूंसाठी फ्री बसची सुविधा या ठिकाणी केलेली आहे. सो आपण या बसने कुठेही फिरू शकतो. हा थोडासा भाषेचा प्रॉब्लेम येतो, कारण त्यांना आपली भाषा समजत नाही आणि हिंदी भाषा पण त्यांना फारशी समजत नाही. एकतर इंग्लिशमध्ये किंवा एक्सप्रेशन थ्रूच आम्ही तर जास्त कॉन्व्हर्सेशन केलेलं. आणि येस, आपण आता बालाजी मंदिर परिसराकडे आलेलो आहोत, जवळ आलेलो आहोत मंदिराच्या.
तर इथे ए बी असे दोन नावं दिलेली आहेत बसला. तर ए बस अन्नप्रसादाकडे जाते आणि बी बस मंदिराकडे जाते. तर बघा या ठिकाणी वे टू ऑनलाईन दर्शन. तर ज्यांनी ऑनलाईन दर्शन बुकिंग केलेलं आहे त्यांच्यासाठी वेगळा मार्ग आहे आणि फ्री दर्शन ज्यांना हवं आहे त्यांच्यासाठी वेगळा मार्ग आहे. तर तशा पद्धतीने आपण जायचं आहे. तर आता आपण निघालेलो आहोत दर्शनासाठी. साधारणपणे आम्हाला 4:30 वगैरे वाजलेले आहेत या ठिकाणी म्हणजे पोचण्यासाठी. 3 ते 6 आमचा टाईम स्लॉट होता आणि या ठिकाणी पाहू शकता की बरीच लोक दर्शनासाठी निघालेली आहेत. भली मोठी रांग आहे आणि अशा भरपूर वेगवेगळे हॉल्स आहेत ज्याच्यामधून आपल्याला जायचं आहे. तर ऑनलाईन जरी दर्शन बुकिंग झालेलं असलं तरीसुद्धा कमीत कमी 3 ते 4 तास दर्शन घेण्यासाठी लागतात. स्पेशल एंट्री दर्शन झालेलं आहे. आणि त्यानंतर मोबाईल जमा केला आणि मला पुढचं काही शूट करता आलं नाही. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर मोबाईल घेऊन परत आल्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेर बसलेलो आणि हे तिथलाच हा परिसर आहे. आणि तिकडून बाहेर येण्यापूर्वी आम्ही प्रसाद घेतला सर्वांसाठी, प्रसादाचे लाडू. आणि त्यानंतर आम्ही बाहेर आलो, मोबाईल घेतला आणि मग आम्ही थोडा वेळ इथे बसलेलो होतो. खूप सुंदर, अगदी झगमगाट, खूप छान वाटत होतं या ठिकाणी. खूप भव्य आणि विशाल हे तिरुपती बालाजीचं मंदिर आहे. इथली सेक्युरिटी खूप स्ट्रिक्ट आहे. आणखी एक गोष्ट सांगायची राहिली, ज्यावेळी आपण रांगेत उभे असतो त्यावेळी साधारणपणे 4 तास धरून चालायचं. तर लहान मुलं असतील तर आपल्या पर्समध्ये बिस्किट्स वगैरे थोडेफार जवळ ठेवायचे, म्हणजे मुलांना भूक लागली तर जास्त चिडचिड वगैरे होत नाही किंवा आपल्यालासुद्धा. तर थोडंसं खाण्याच्या गोष्टी आपण जवळ ठेवू शकतो, तर तेवढं अलाउड आहे त्या ठिकाणी. फक्त मोबाईल आणि इलेक्ट्रिक वस्तू बिलकुल अलाउड नाही आहेत. तर फ्रेंड्स, आता रात्रीचे 8:30 वगैरे वाजलेले आहेत आणि आता आम्ही अन्नप्रसाद घेण्यासाठी जाणार आहोत आणि अन्नप्रसाद हा 9 वाजेपर्यंतच मिळतो. सो आम्ही गडबडीत लवकर लवकर या ठिकाणी प्रसाद घेण्यासाठी निघालेलो आहोत. तर अन्नप्रसाद काय आहे ते आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. So keep watching, stay connected. Thanks for watching. Bye.